नमस्कार, मी मकरंद घोडके, GODATIRNEWSमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बीडला रेल्वे येण्याचं बीडकरांचं स्वप्न अखेर साकार होणार आहे. आत्तापर्यंत बीडच्या रेल्वेला 1400 कोटी रुपयांचा निधी केंद्राकडून मिळाला आहे. 2019मध्ये ही रेल्वे बीडमध्ये येणार असून याला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण बोलवणार असल्याचं ग्रामविकास मंत्री pankaja munde यांनी सांगितलं आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रचारासाठी त्या कडा इथं आल्या होत्या, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर आमदार भीमराव धोंडे यांच्यासह उमेदवार उपस्थित होते.
माझ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 70,000 कोटी खाऊन त्यांना जे साध्य झालं नाही ते 1400 कोटी रुपयामध्ये आज मी 12,000 गावांना पाणी पाजलं. या महाराष्ट्रातल्या 12,000 गावांना एक TMC पाणी अडवायचं असेल तर 200 कोटी रुपये खर्च येतो. 24 TMC पाणी अडवायला 4200 कोटी खर्च यायला पाहिजे. केवळ 1400 कोटीमध्ये ही योजना आम्ही पूर्ण केली. 70,000 कोटी खाऊन सुद्धा 1% यांना सिंचन मिळवता आलं नाही. आज शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी आहे.